श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक सतरावा प्रकृती पुरुष समास सहावा देहात्मनिरूपण. श्रीराम. आत्मा देहामध्ये असतो, नाना सुख दुःखे भोगितो, शेवटी शरीर सांडून जातो एका एकी श्रीराम.
श्री समर्थ म्हणतात की आत्मा देहात राहतो आणि नाना सुख दुःखे भोगतो आणि शेवटी एकाएकी शरीर सोडून निघून जातो.
शरीरी शक्ती तारुण्यपणी, नाना सुखे भोगी प्राणी, अशक्त होता वृद्धपणी, दुःखे भोगी श्रीराम.
तारुण्यात शरीरात शक्ती असते तेव्हा प्राणी नाना सुखांचा उपभोग घेतो. वृद्धपणी शरीरातील शक्ती नाहीशी होऊन तो अशक्त होतो आणि दुःख भोगतो.
मरावे ना ऐसी आवडी, हात पाये खोडून प्राण सोडी, नाना दुःखे अवघडी वृद्धपणी श्रीराम.
आपण मरूच नाहीये अशी त्याची इच्छा असते, पण हात पाय तो प्राण सोडतो. वृद्धपणी त्याला अनेक दुःखे सोसावी लागतात आणि तो अवघडून जातो.
देह आत्मयांची संगती, काही एक सुख भोगिती, चरफड चरफडून जाती देहांतकाळी श्रीराम.
देह आणि आत्मा यांची संगत झाली की काही सुख भोगायला मिळते हे खरे, पण देहांतकाळी चरफडून प्राणी मरतो.
ऐसा आत्मा दुःखदायक, एकांचे प्राण घेती एक, आणि शेवटी निरार्थक काहीच नाही श्रीराम.
देहाचा आत्म्याशी संयोग असा दुःखदायक आहे. लोक स्वार्थासाठी एकमेकांचा प्राण घेतात, पण शेवटी सर्व निरर्थक ठरते, त्याचा काही उपयोग होत नाही.
ऐसा दो दिसांचा भ्रम, त्यास म्हणते परब्रह्म, नाना दुःखाचा संभ्रम मानून घेतला श्रीराम.
असा हा दोन दिवसांचा भ्रम आहे, पण त्यालाच परब्रह्म म्हणतात. नाना दुःखाच्या पसाऱ्याला ते गोड मानून घेतात.
दुःखी होऊन चरफडून गेले, तेथे कोण समाधान झाले, काही एक सुख भोगिले, तो सवेची दुःख श्रीराम.
दुःखी होऊन चरफडून मेले तेथे कोठले समाधान लाभले? काही एक सुख भोगतात की नाही तोपर्यंत सर्वच दुःख प्राप्त होते.
जन्मदारभ्य आठवावे, म्हणजे अवघे पडेल ठावे, नाना दुःख मोजावे, काये म्हणून श्रीराम.
जन्मापासूनची आठवण करावी म्हणजे सर्व काही समजून येईल. जी नाना दुःखे भोगावी लागतात ती काय म्हणून मोजावीत?
ऐसी आत्मयाची संगती नाना दुःखे प्राप्त होती दैन्यवाणे होऊन जाती प्राणी मात्र श्रीराम.
आत्म्याची संगती अशी आहे, त्याच्या योगे नाना दुःखे प्राप्त होतात आणि प्राणी मात्र शेवटी दैन्यवाणे होऊन मरून जातात.
काही आनंद काही खेद जन्मवरी पडिला संबंध नाना प्रकारी विरुद्ध तडातोडी श्रीराम.
देह आणि आत्मा यांचा जन्मापासून संबंध येतो, त्यामुळे त्याला काही आनंद काही खेद सोसावा लागतो. नाना प्रकारे मनाविरुद्ध गोष्टी घडत असतात, ताटातुटी होत असतात.
निद्रा काळी ढेकुण पिसा नाना प्रकारी वळसा नाना उपाये वळसा त्यास होये श्रीराम.
झोपेच्या वेळी ढेकून आणि पिसवा नाना प्रकारे त्रास देतात, त्यावर उपाय केले की त्यांना त्रास होतो.
भोजन काळी माशा येती नाना पदार्थ उंदीर नेती पुढे त्यांची ही फजिती मार्जारे करीती श्रीराम.
भोजनाच्या वेळी माशा येऊन त्रास देतात, नाना पदार्थ उंदीर पळवतात, पुढे त्यांचीही फजिती मांजरे करतात.
वाचा मवा गोचीड गांधेले कानटे उदंड एकास एक चरफड दोहीकडे श्रीराम.
डोक्यातील उवा, त्वचेत घुसणाऱ्या उवा, गोचीड, गांधील, कांटे म्हणजे एका जातीचा सर्प उदंड असतात आणि एकामुळे दुसरा एखादा चरफडत असतो. अशी दोन्ही बाजूने चरफड चालू असते. त्यांचा त्रास आपल्याला होतो आणि आपला त्रास त्यांना होतो.
विंचू सर्प वागरिसे सुसरी लांडिके माणसास माणसे परस्परे सुख संतोषे एकही नाही श्रीराम.
विंचू, सर्प, वाघ, अस्वले, सुसरी, लांडगे आणि माणसांना माणसे याप्रमाणे सर्व एकमेकांना त्रास देत असतात. परस्परात प्रेम, सुख, संतोष कोठेही दिसून येत नाही.
चौऱ्याऐंशी लक्ष उत्पत्ती एकास एक भक्षिती नाना पीडा दुखणी किती म्हणून सांगावे श्रीराम.
चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये असंख्य जीवांची उत्पत्ती होत असते. त्यातील कित्येक एक दुसऱ्यास भक्षण करत असतात. प्राणीमात्रांना ज्या नाना पीडा आणि दुखणी भोगावी लागतात त्याचे वर्णन किती म्हणून करावे.
ऐसी अंतरात्म्याची करणी नाना जीव दाटले धरणी परस्परे संहारणी एक एकांची श्रीराम.
अंतरात्म्याची करणी ही अशी आहे. या पृथ्वी तलावर अनेक प्रकारच्या जीवांची अगदी दाटी झाली आहे. त्यात सतत परस्परांचा संहार करणे सुरूच असते.
अखंड रडती चरफडिती विवळ विवळो प्राण देती मूर्ख प्राणी त्यास म्हणती परब्रह्म श्रीराम.
असे प्राणी अखंड रडतात, चरफडतात, विवळून प्राण देतात आणि मूर्ख प्राणी त्यास परब्रह्म म्हणतात.
परब्रह्म जाणार नाही, कोणास दुःख देणार नाही, स्तुती निंदा दोन्ही नाही, परब्रह्मी श्रीराम.
परब्रह्म कधी जात नाही, ते कोणास कधी दुःख देत नाही. स्तुती आणि निंदा दोन्हीही परब्रह्माच्या ठिकाणी लागत नाहीत.
उदंड शिव्या दिधल्या तितुक्या अंतरात्म्यास लागल्या, विचार पाहता प्रत्यया आल्या, येथा तथ्य श्रीराम.
उदंड शिव्या दिल्या तर ते अंतरात्म्याला लागतात. विचार करून पाहिले की याचा यथार्थ प्रत्यय येतो.
धगडीचा बटकीचा लवंडीचा गधडीचा कुतरीचा वोंगळीचा, ऐसा हिशेब शिव्यांचा किती म्हणून सांगावा श्रीराम.
दगडीचा, बटकीचा, लवंडीचा, गधडीचा, कुतरीचा, बोंगळीचा म्हणजे चांडाळणीचा अशा शिव्या अनेक आहेत. त्यांचा हिशोब किती म्हणून सांगावा.
इतुके परब्रह्मी लागेना, तेथे कल्पनाची चालेना, तड्या तोडीचे ज्ञान मानेना, कोणी एकासी श्रीराम.
यापैकी काहीच परब्रह्माच्या ठिकाणी लागत नाही. तेथे कुठलीही कल्पना चालू शकत नाही. असंबद्ध ज्ञान कोणालाच मान्य होत नाही.
सृष्टीमध्ये सकळ जीव सकळांस कैचे वैभव, या कारणे ठाया ठाव निर्मिला देवे श्रीराम.
सृष्टीमध्ये सर्व जीव असतात, त्यातील सर्वांनाच वैभव कसे प्राप्त होणार? म्हणूनच देवाने योग्य अयोग्य निर्माण केले आहे.
उदंड लोक बाजारीचे, जे जे आले ते तेवेचे, उत्तम तितुके भाग्याचे लोक घेती श्रीराम.
बाजारात उदंड लोक येतात. बाजारात जे जे विकायला आले असेल ते ते लोक घेतात. भाग्यवान लोक असतात ते मात्र उत्तम तेच घेतात.
येण्याची न्याये अन्न वसन, येण्याची न्याये देवतार्चन, येण्याची न्याये ब्रह्मज्ञान, प्राप्तव्यासारिखे श्रीराम.
याच न्यायाने अन्न, वस्त्रे, देवदेवतार्चन आणि ब्रह्मज्ञान हेही प्रारब्धानुसार प्राप्त होते.
अवघेच लोक सुखी असती, संसार गोड करून नेती, महाराजे वैभव भोगिती, ते करंट्यास कैचे श्रीराम.
सर्वच लोक आपण सुखी आहोत असे मानतात आणि संसार गोड करून घेतात, पण महाराजे जे वैभव भोगतात ते अभाग्यास कसे प्राप्त होणार?
परंतु अंती नाना दुःखे, तेथे होते सगट सारिखे, पूर्वी भोगिली नाना सुखे, अंती दुःख सोसवेना श्रीराम.
परंतु अंती मात्र सर्वांनाच दुःखे सोसावी लागतात. ती सर्वांना सरसकट सारखीच असतात. ज्यांनी पूर्वी नाना सुखे भोगलेली असतात त्यांना शेवटी ती दुःखे सोसवत नाहीत.
कठीण दुःख सोसवेना प्राण शरीर सोडीना मृत्यू दुःख सगटचना कासावीस करी श्रीराम.
एकीकडे कठीण दुःख सोसवत नाही आणि एकीकडे वासनेमुळे प्राण शरीर सोडत नाही. याप्रमाणे मृत्यूकाळचे दुःख सरसकट सर्व लोकांना कासावीस करून सोडते.
नाना अवयवहीन झाले तैसेची पाहिजे वर्तले प्राणी अंतकाळी गेले कासावीस होऊनी श्रीराम.
काही जणांचे काही अवयव रोगाने अथवा अपघाताने निकामी होतात, त्यांना तसेच काम करत जगावे लागते आणि शेवटी अंतकाळी कासावीस होऊन प्राणी मरतात.
रूप लावण्य अवघे जाते शरीर सामर्थ्य अवघे राहते कोणी नसता मरते आपद आपदो श्रीराम.
वृद्धपणी रूप आणि लावण्य सर्व जातं, शरीराचे सामर्थ्यही सर्व नष्ट होतं आणि जवळ कोणीही नसताना यातना भोगत भोगत माणूस मरतो.
अंतकाळ दैन्य दीन सकळिकां सतत समान ऐसे चंचळ अवलक्षण दुःखकारी श्रीराम.
अंतकाळ हा सर्वांना सारखाच दैन्यवाणा असतो. असे हे चंचळाचे म्हणजे अंतरात्म्याचे अवलक्षण फार दुःखदायक आहे.
भोगू ना भोगता म्हणती हे तो अवघीच फजिती लोक उगेच बोलती पाहिल्या वीण श्रीराम.
आणि तरी लोक त्याला भोगून अभोगता असं म्हणतात. खरे तर सर्व फजितीच असते, पण लोक पाहिल्याशिवाय उगीच बोलत असतात.
अंतकाळ आहे कठीण शरीर सोडिना प्राण बराड्या सारिखे लक्षण अंतकाळी श्रीराम.
अंतकाळ फार कठीण असतो. प्राण शरीर सोडत नाही आणि अंतकाळी केविलवाणी असहाय्य भिकाऱ्यासारखी अवस्था होते.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देहात्म निरूपण नाम समास सहावा समाप्त.